नमस्कार मंडळी, Sarika Real Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण या चॅनलवरती आपला पहिलाच आज व्हिडिओ अपलोड करणार आहोत आणि तुम्ही देखील कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला असे माझे गावाकडील व्हिडिओ बघायला आवडतील का. आणि आज आपण पहिलाच व्हिडिओ टाकत आहे. तर बघा किती छान मस्त आपल्या वांग्याच्या झाडाला छोटंसं निळसर वांगं आलेलं आहे आणि आता या झाडाला भरपूर कळ्या देखील आहे. तर बघा हे छोटं झाड आहे, याला देखील छोट्या छोट्या कळ्या आलेल्या आहे आणि याला पण वांगे येणार आहे. बघा इकडं आपण खाली ना तुम्हाला काकडीचे वगैरे झाडं दिसतील आणि हे आहे आपले दोडक्याचे वेल लावलेले आहे, ते पण खूप छान आणि अगदी मस्त झालेले आहे. सारखं पाणी घातल्यामुळं झाडांची वाढ चांगली झाली. आणि इकडं आहे आपली मोना आणि कान्हा अशा आमच्या दोन वासरांची नावं आहे. आता ही आमची मोना आहे, ही अगोदर झालेली आहे आणि तिकडे जी खाली बसलेली आहे ना ती 4 दिवसापूर्वी झालेली आमची कान्हा. बघा कान्हा शर्विल आमचा कान्हुली म्हणतो तिला, कान्हुली कान्हुली नाव ठेवलेलं आहे तिचं. बघा किती एकदम एकदम शांत बसली. आणि ही आमची मोना बघा कशी उड्या मारते, बघा बघा कशी उड्या मारते. माणूस तिच्याजवळ जायला लागला तर ती लगेच घाबरते आणि उडी मारायला बघते. आणि आपली कान्हुली बघा कशी शांत बसलेली आहे, मोठ्या माणसासारखी काय बोलतोय काय नाही ऐकते बघा कशी छानपैकी. तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच गावाकडचे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.